नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. सूर्याला जल अर्पण करणे ही हिंदू धर्मातील एक पवित्र आणि महत्त्वाची साधना मानली जाते. हा विधी सूर्योपासनेचा भाग असून तो सकाळी सूर्योदयाच्या वेळी केल्यास शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक लाभ मिळतो असे मानले जाते. सूर्याला जल अर्पण करताना एक विशिष्ट पद्धत आणि नियम पाळले जातात. आज आपण याचा सविस्तर विधी आणि नियम जाणून घेणार आहोत. सूर्याला जल अर्पण करण्याचा सविस्तर विधी. एक. सकाळी लवकर उठणे. सूर्योदयाच्या आधी उठावे आणि शुद्धीकरणासाठी स्नान करावे. दोन. शुद्ध वस्त्रे धारण करणे. स्वच्छ कपडे घालावे. शक्यतो पांढऱ्या किंवा हलक्या रंगाचे कपडे घालावे. तीन. तांब्याच्या पात्राचा वापर. तांब्या किंवा पितळेच्या पात्रात स्वच्छ पाणी घ्यावे. पाण्यात गंगाजल, लाल फुलं, कुंकू, हळद किंवा तिळाचे काही थेंब तेल घालावे. चार. सूर्यप्रकाशाकडे पाहणे. पूर्व दिशेला तोंड करून सरळ उभे राहावे. पाच. जल अर्पण करणे. दोन्ही हातांनी पात्र धरून सूर्याच्या दिशेने पाणी अर्पण करावे. पाणी झोकून देताना ते सूर्यप्रकाशातून जाताना झाडांवर किंवा स्वच्छ जागेवर पडावे. सहा. मंत्राचा जप. जल अर्पण करताना खालील मंत्रांचा जप करावा. सूर्याय नमः, आदित्याय नमः, भास्कराय नमः किंवा घृणी सूर्याय नमः या मंत्राचा सात किंवा बारा वेळा जप करावा. सात. सूर्याला नमस्कार. सूर्याला जल अर्पण केल्यानंतर सूर्याला हात जोडून प्रार्थना करावी आणि मानसिक शांती, आरोग्य व ऐश्वर्याची इच्छा करावी. आठ. शांतीपूर्ण ध्यान. विधी पूर्ण झाल्यानंतर काही मिनिटे सूर्याच्या उष्णतेचा अनुभव घेत ध्यान करावे. सूर्याला जल अर्पण करण्याचे नियम. एक. सूर्योदयाच्या पंधरा मिनिटात विधी पूर्ण करणे अत्यंत शुभ मानले जाते. दोन. फक्त स्वच्छ गोड्या पाण्याचा उपयोग करावा. पाण्यात अशुद्धता असू नये. तीन. स्नान केल्यानंतरच हा विधी करावा. स्नानाशिवाय विधी टाळावा. चार. पोट रिकामे असावे. विधीपूर्वी काहीही खाऊ नये. विधी दरम्यानचे नियम. पाच. जल अर्पण करताना तांब्याचे किंवा पितळाचे पात्रच वापरावे. स्टील किंवा प्लास्टिकच्या पात्राचा वापर करू नये.
सहा. जल अर्पण करताना सावली पाण्यावर पडू नये. सात. विधी करताना चप्पल, पादत्राणे घालू नयेत. आठ. मंत्र उच्चारताना स्वर स्पष्ट आणि शुद्ध असावेत. नऊ. पाण्याचा प्रवाह सूर्यकिरणांमधून जाईल याची काळजी घ्यावी. दहा. विधी करताना पूर्वेकडे तोंड करणे अत्यावश्यक आहे. विधीनंतरचे नियम. एक. विधी झाल्यानंतर शांततेत सूर्याचे तेज अनुभवावे. चांगल्या विचारांचा मनात संचार करावा. दोन. विधीनंतर गोड पदार्थांचे दान करणे शुभ मानले जाते. तीन. विधीनंतर कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा वादविवाद टाळावा. चार. शनिवारी, अमावास्येला आणि सूर्यग्रहणाच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे टाळावे. पाच. स्त्रियांनी मासिक पाळीच्या वेळी विधी करू नयेत. इतर नियम. एक. विधी नियमितपणे करणे अधिक फायदेशीर असते, मात्र रविवारी विशेष महत्त्व असते. दोन. हा विधी एकाग्रतेने व पवित्रतेने करावा. अर्पण करताना मन शांत ठेवावे. तीन. विधी करताना इतरांना चुकांबद्दल बोलू नये किंवा निंदा करू नये. चार. विधीच्या जागा स्वच्छ आणि पवित्र असावी. पाच. सूर्याला अर्पण केलेले जल जमीन, झाडे किंवा पवित्र स्थळी पडावे, गटार किंवा अशुद्ध ठिकाणी पडू नये. सूर्याला जल अर्पण करण्याचे फायदे. एक. शारीरिक आरोग्य सुधारते. सूर्याच्या किरणांमुळे जीवनसत्व ड मिळते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. दोन. मानसिक शांती. विधी मन शांत ठेवतो, ताणतणाव कमी करतो. तीन. आध्यात्मिक लाभ. सूर्याचे तेज आत्मशुद्धी करते व सकारात्मक ऊर्जा वाढवते. चार. आरोग्य व संपत्ती. सूर्योपासनेमुळे शुभ फलप्राप्ती आणि आयुष्यात भरभराट होते. सूर्याला जल अर्पण करणे ही फक्त धार्मिक क्रिया नसून आरोग्यासाठीही लाभदायक आहे. ही साधना नियमित केली तर शरीर, मन आणि आत्मा यांना शांती मिळते. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.